नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 बातम्यांवर. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उमेदवारी न मिळालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली असून अपक्ष उमेदवारांमुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष नेत्यांच्या डोकेदुखी वाढणार आहे. आजच मविआ आणि महायुतीचे ठिकाण तसेच बिनविरोध नगरपंचायती ठरणार का हे स्पष्ट होणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित मानली जाते. मात्र काँग्रेस मुंबईत स्वबळावरच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीने मुंबईत एकत्र निवडणूक लढवावी आणि त्यात राज ठाकरे यांचा सहभागही असावा यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडीने एकत्र लढवली पाहिजे असं मत शरद पवार यांचं असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेसने स्वबळावर उतरण्याचा निर्णय घेतल्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने मुंबईसाठी नवाब मलिक यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. भाजप नेते आशिष शेलार म्हणाले, नवाब मलिकांवर गंभीर आरोप आहेत, कोर्टाने निर्देश दिले आहेत, त्यामुळे आम्ही तडजोड करू शकत नाही. आता भाजप राष्ट्रवादी गटासोबत युती करेल का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी भाजपचा अहंकाराचा फुगा फोडण्याचा आणि विजयाचा गुलाल उधळण्याचा निर्धार व्यक्त केलाय. तसेच भ्रष्टाचारांच्या मदतीने सत्ता टिकवण्याचा आरोप केलाय. एकनाथ शिंदे गटावरही त्यांनी निशाणा साधत दिल्लीला जाऊन तक्रारी करणारे आता लाचार झालेत असंही म्हटले. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी उद्योगमंत्री उदय सामंत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात वाढत्या जवळीकतेवर भाष्य केलंय. जाधव म्हणाले की दावोस दौऱ्यादरम्यान सामंत आणि फडणवीस यांची गट्टी जमली असून सामंत एकनाथ शिंदे यांची बाजू सांभाळत असले तरी फडणवीस यांना हानी पोहोचू नये याची काळजी घेत आहेत. यावर उदय सामंत यांनी जाधव यांचे कौतुक केलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे आज नेरूळमध्ये जाऊन नोटीस स्वीकारणार आहेत. त्यांनी पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचा आरोप करत म्हटलंय, दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची भीती महानगरपालिकेत दिसतीये असं अमित ठाकरे म्हणाले. भाजपाच्या माजी नगरसेवकाने शिवसेना शिंदे गटाच्या शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखाला मारहाण केल्याची तक्रार नौपाडा पोलीस स्थानकात करण्यात आली आहे. सदर प्रकरणानंतर पोलिसांनी NC देखील दाखल करून घेतली आहे. शिवसेना शिंदे गटाचे हरेश महाडिक शाखा प्रमुख आणि महेश लहाने उपविभाग प्रमुख यांना मारहाण करण्यात आली. भाजपचे माजी आणि ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी गुरुवारी सांगितले की ते वैयक्तिक जीवनात बौद्ध धर्माचे पालन करतात, पण खरं तर ते एक धर्मनिरपेक्ष व्यक्ती आहेत. ते सर्व धर्मांमध्ये विश्वास ठेवतात. Supreme court advocates on record असोसिएशनकडून आयोजित निरोप समारंभात भूषण गवई यांनी अनेक विषयांवर मन मोकळं केलं. देशातील न्यायपालिकेने आपल्याला बरंच काही दिल्याचं सांगत त्यांनी आभार व्यक्त केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राज्यघटनेमुळेच आपण या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू शकलो असं सरन्यायाधीश म्हणाले.
2.5 कोटी लाभार्थींच्या योजनेत केवायसी नोंदी तपासल्यानंतर 5,000 सरकारी कर्मचाऱ्यांसह 3,000 शिक्षक, पोलीस आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतलाय. या प्रकरणी महिला बाल विकास विभागाकडून या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार असून घेतलेली रक्कम वसूल केली जाईल. तसेच त्यांच्या वेतनवाढीवर तात्पुरती रोख ठेवण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 2.5 कोटी लाभार्थ्यांपैकी 1 कोटी 30 लाख महिलांची ई-केवायसी पूर्ण झाली आहे. मुंबईतील मालवणीतील कच्चा रोड येथे पतीने पत्नी मुमताजची हत्या केल्याची घटना घडली आहे. 56 वर्षीय सिराज नाईकने पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने दगडाने ठेचून तिला मारल्याचं समोर आलंय. हत्या केल्यानंतर आरोपीने मालवणी पोलिसांकडे सरेंडर केलंय. आरोपीवर हत्याचा गुन्हा दाखल करून पोलीस अधिक तपास करत आहेत. डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार व खून प्रकरणी पीडित कुटुंबाला भेट देण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे मालेगाव येथे दाखल झाल्या. या भेटीदरम्यान त्यांनी हा खटला फास्ट ट्रॅकवर चालविला जावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं संतप्त मागणी व्यक्त केली आहे. भावना व्यक्त करताना ज्योती वाघमारे यांच्या डोळ्यात अश्रू आले. गुरुवारी मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. भेटीनंतर माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री यांना आवाहन केलंय की 2 महिन्यांच्या आत कठोर कायदा करून आरोपीला फाशी द्यावी, अन्यथा एन्काउंटर करावा अशी तीव्र मागणी त्यांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील 6 तरुण नवीन थार घेऊन कोकणात फिरण्यासाठी निघाले होते. मंगळवारी पहाटे ही कार ताम्हिणी घाटातील 500 फूट खोल दरीत कोसळली. रेस्क्यू टीम मृतदेह बाहेर काढण्यासाठी युद्धपातळीवर काम करते. पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील विविध म्हाडा गृहनिर्माण योजनेतील 4186 सदनिकांसाठी अर्ज सादर करण्याची मुदत वाढवून 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत केली आहे. आतापर्यंत 1,82,781 अर्ज आले असून 1,33,885 अर्जांसह अनामत रक्कम जमा झाली आहे. सदनिकांसाठी सोडतीचा कार्यक्रम 11 डिसेंबर रोजी होणार आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सर्वपक्ष नेत्यांना 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता बैठक होईल असं पत्र लिहिलंय. बैठकीत हिवाळी अधिवेशनातील मुद्दे, सरकारच्या कामकाजाचे आढावा आणि विधेयकांवर चर्चा होईल. विरोधी पक्षांचा सहकार्य साधून अधिवेशन सुरळीत पार पाडण्याचा प्रयत्न केला जाईल. हिवाळी अधिवेशन 1 ते 19 डिसेंबर पर्यंत चालेल. बिहार विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसमध्ये मंथन सुरू असताना आता कर्नाटक काँग्रेससमोर नवीन संकट निर्माण झालंय. उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांचा पाठिंबा असलेल्या एका गटाने गुरुवारी नवी दिल्लीमध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली आहे. या बैठकीमुळे कर्नाटक काँग्रेसमधील अंतर्गत सत्तेसाठी चढाओढ सुरू असल्याच्या अफवांना बळ मिळालं आहे. ग्रेटर नोएडा येथील शहीद विजय सिंग पथिक क्रीडा संकुलात झालेल्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल 2025 भारतीय बॉक्सरचा दबदबा राहिलाय. नुपूर शौर्यने विश्व बॉक्सिंग कपमध्ये देशासाठी सुवर्ण पदक जिंकल्याचं स्वप्न पूर्ण केलंय. या स्पर्धेत भारतीय बॉक्सर्सनी एकूण 9 सुवर्ण पदकं पटकावली आहे. यात 7 पदकं ही महिलांनी पटकावली आहे. भारतीय फलंदाज स्मृती मानधनानं आपल्या चाहत्यांसोबत गुड न्यूज शेअर केली आहे. तिने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत लॉंग टाइम बॉयफ्रेंड पलाश मुच्छलसोबत आपला साखरपुडा उरकल्याची घोषणा केली आहे. बाई अडलीये म्हणूनच ती नडलीये अशा प्रभावी टॅगलाईनसह येणाऱ्या आशा या चित्रपटाचा टीजर नुकताच प्रदर्शित झालाय.
रिंकू राजगुरूच्या मुख्य भूमिकेला आशा हा चित्रपट महिलांचा संघर्ष, आत्मविश्वास आणि समाजातील जबाबदारी यावर आधारित आहे. 61व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारात 4 पुरस्कार जिंकून चित्रपटाने प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढवली आहे. माधुरी दीक्षित आणि सिद्धार्थ चांदेकरची नवीन जोडी प्रेक्षकांना आकर्षित करते. माधुरीची आगामी psychological thriller series Mrs Deshpande लवकरच जिओ हॉटस्टारवर येणार आहे. प्रख्यात दिग्दर्शक नागेश कुकनूरच्या दिग्दर्शनाखाली टीझरमध्ये माधुरीचा गूढ अवतार पाहायला मिळतोय. सिद्धार्थ महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार असून दोघांच्या पहिल्या सहकार्यामुळे चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कथानक आणि रिलीज डेट अद्याप गुप्त ठेवण्यात आले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.